Shri Swami Samarth. शुद्ध अंतःकरण केवळ नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येतो. अंतरंग शुद्ध बनते. स्वामी भक्तांनो, आपल्याकडे देवाचा कोणताही स्वार्थ नसतो, तर देवाला आपलीच काळजी असते. देव आपल्या भल्यासाठी जे काही करत असतात ते आपल्या चांगल्यासाठीच. जर देवाने आपल्याला आपल्याकडे एखादी इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा आपण त्यांच्या प्रिय भक्तांना पूर्ण करायला हवी. आज देवांची इच्छा आहे की त्यांच्या प्रिय भक्तांनी हा संदेश लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा दैवी संदेश शेवटपर्यंत त्याने ऐकावा. त्यामुळे तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर हा संदेश तुम्ही चुकवू नका. ही संधी तुम्ही गमवू नका. जीवनात सारखे रडत बसू नका, दुःखी राहू नका. फक्त स्वामी महाराजांकडे एवढीच प्रार्थना करा, हे माझे स्वामी राया, आमचे जीवन तू चालवतो, समस्या ही तूच देतो आणि त्यातूनच तू आम्हाला शिकवतो, बाहेर काढतो, आमचा विकास करतो आणि तू समस्या दूरसुद्धा करतो. स्वामी माऊली, तुझ्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर तू प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव. चरण तू सोड, आम्हाला दुसरे कोणीच नाही, फक्त तू. एवढी चरण चरण स्वामी प्रार्थना करा आणि आपले कर्म चांगले ठेवा. तुमचा जर स्वामीवरती विश्वास असेल तर लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि Swami Samarth Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Samarth असे कमेंटमध्ये टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा, जेणेकरून तुम्हाला स्वामी महाराजांचे भरपूर आशीर्वाद प्राप्त होतील. माणसाचे विचार खूप महत्त्वाचे असतात. स्वामी महाराजांचे जर तुम्ही चरण आचरण केले तर तुमच्या जीवनात नक्कीच तुमच्यासाठी उत्सुक असेल. आयुष्यात कोणीसुद्धा असे सापडणार नाही. जीवनात कधी दुःख असेल तर आपले दुःख आणि वेदना तुम्ही सांगाल. फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला त्या गोष्टी सांगा आणि घरातही विश्वास व्यक्ती नसेल तर ती गोष्ट आपल्या स्वामी माऊलींजवळ सांगा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी माऊली पूर्ण करणार हा विश्वास तुम्हाला जर तुमच्या स्वामीवरती असेल तर लव you स्वामी असे टाईप करा. संसार म्हटले की आपल्याला हवं ते सर्व काही चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचे असते. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंद प्राप्त होतो. म्हणून त्याग करा, आत्मानंद मिळेल आणि आनंद मिळेल. मी पण सदैव तुम्ही दूर ठेवा. आपल्या पती विश्वास जपला तर कधी अपयश होणार नाही. त्यामुळे तुम्ही एकमेकांवर विश्वास ठेवा. अहंकार जपला नाही तर संसार सुखाचा होईल हे मात्र नक्की. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, डोळे बंद केले म्हणून एकटे जात नाही संकट. आपल्याशिवाय डोळे उघडत ते उघडले जात नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि आणि चूक झाल्यावर थोडं तर जगातील अनेक समस्या दूर होतील. बाळा, फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. मिळून गेल्यावर सुटलेले विचार आणि पिके जळून गेल्यानंतर पडलेला पाऊस त्यांची किंमत सारखीच. त्यामुळे तुम्ही वेळेला महत्त्व द्या. विचार विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्यांचा कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटे आहे असं म्हणणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाचा प्रांत संपतो तिथून देवाचा प्रांत सुरू होतो. ज्ञानसुद्धा देवाने बनवलेलं आहे. बाळा, जगाचा पूर्ण करता धरता पालनहर्ता मीच आहे. स्वामी भक्तांना तुम्हाला हा विश्वास स्वामी आपल्या स्वामीवरती असेल, स्वामी तुझे तारण असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, अरे कुणालाही जे काही मिळते ते ईश्वरामुळे. ते देणारा फक्त माणूस नियमित मात्र असतो. म्हणून धन, धर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल तुम्ही गर्व बाळगू नका. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असा असे. अरे, अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्षणे फिरत राहतो. मुख्य मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार हा असायला पाहिजे. अहंकार सोडून दिला पाहिजे. घेऊन गेले राहिले ते फक्त आणि फक्त त्याचे कर्म. त्यामुळे तुम्ही चांगले कर्म करा, फळाशी अपेक्षा करू नका. तुम्ही जर चांगले कर्म करत असाल तर सर्व काही तुम्हाला चांगलेच मिळणार आहे. सर्व चांगले तुमच्या आयुष्यात होणार आहे. विश्वास केवळ हरिनाम दत्तनाम आहे. श्री Swami Samarth. आपला सर्व भार ईश्वरावर सोपवून मोकळा होतो. ईश्वर काळाची वाहनती, पण आपल्या कर्तव्याकडे तो दुर्लक्ष करू नकोस. अरे, कोणावरही आंधळा विश्वास करू नको. जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत कोणाशीही तुमचे काही वाकडे करू शकणार नाही. Shri Swami Samarth. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.